जय हरी.
रामकृष्ण हरी.
संत शिरोमणी शेख महंमद महाराज पालखी सोहळा आणि या पालखी सोहळ्याचा आजचा हा सातवा दिवस आहे. सातव्या दिवसाचा मुक्काम भोसे फाटा या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आमचे संत शिरोमणी शेख महंमद महाराज देवस्थान ट्रस्ट आळंदी या मठाचे मठाधिपती आमचे सहकारी आदरणीय आमचे मार्गदर्शक सुखदेव महाराज झांजे या ठिकाणी बसलेले आहेत. तर या पालखी सोहळ्याचं व्यवस्थापन कसं चालतं, लोक काय रिस्पॉन्स आहे, त्यांचा काय अनुभव आहे, अं, हा आपण महाराजांकडून ऐकून घेऊयात. महाराज, आहे आता सरासरी हा पालखी सोहळा तर जुना आहे, शेख महंमद महाराजची dindi ही चारशे वर्षापूर्वीची आहे. बंद पडलेली dindi आपण परत चालू केलेली आहे. आपण चालू केलेल्या अं, दिंडीला सरासरी तीन वर्ष म्हणजे आता तिसरं वर्ष आहे, तिसरं चालू आहे.
तिथं चालू आहे.
तर पहिलं, दुसरं, तिसरं, तर काय वाटतं तुम्हाला ह्या अं, दे- पालखी सोहळ्यामध्ये का- कसं काय व्यवस्थापन आहे, काय आहे, काय बदल कसे काय झाले किंवा काय बदल करायला पाहिजे, वारकऱ्यांची प्रतिक्रिया काय आहे, कसं आहे, याचा थोडंसं सांगा थोडंसं.
रामकृष्ण हरी. मी ह्या वारीबद्दल एवढंच बोलू शकेल की सद्गुरू शेख महंमद महाराज वाहिरा या ठिकाणी त्यांची संजीवनी समाधी आहे आणि वाहिरा श्री क्षेत्रामधून श्री क्षेत्र पंढरपूर हा पायी वारी सोहळा हे तिसरी वारी आम्ही नेत आहोत. तेव्हा वारीचा जो अनुभव आहे, वारीमध्ये सरासरी पाच सहाशे सातशे लोक जर राहतात आणि वारीमध्ये आम्ही कमीत कमी आमचे mete_maharaj आहेत, त्यांचे बंधू आहेत आणि काही आठवडे सर येतं आणि काय आमच्यामध्ये करे कमी आम्ही आमची जी कमिटी आहे सहा सात लोकांची, आम्ही वारीची सेवा करतो. ह्या वारीला कुणी माल आमचे शेख महंमद महा- महाराज माल वा- मालक आहेत आणि आम्ही त्यांची सेवा करतो. आणि हाच आमचा एक उद्देश आहे की सद्गुरू शेख महंमद महाराज हे मुस्लिम धर्माचे जरी असले तरी पण त्यांचं जी जीवनचरित्र आहे, कवित्व आहे, जे काय ते आम्ही म्हणून आम्ही ते मुसलमानाचे का हिंदूचे हे पा न पाहता, कारण संतांना जात नसते, संतांना हा धर्म नसतो, संताचं कुळ विचारायचं नसतं.
वा, जात नसतो, धर्म नसतो,
म्हणतात ना, नदीचं मूळ आणि संताचं कुळ विचारायचं नसतं.
बरोबर आहे,
संत आपल्याला काय सांगतात आणि आम्हाला त्याचं खूप काही ज्ञान मिळालं आणि ते ज्ञान असं काही मिळालं की मोहम्मद बाबा म्हणतात की हिंदू आणि मुस्लिमाचं एक द्वैत नाहीस करणारी संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराज महानिभूती असं त्यांची व्याख्या आहे. आणि त्यांचे ग्रंथही तसेच आहेत. जे संयोग संग्राम ग्रंथ आहे, अनेक आपला पवन विजय आहे, निष्कलंक प्रबोध आहे, अभंगवाणी आहे, चरित्र आहे, असे त्यांचे ग्रंथ आहेत.
पवन विजय, निष्कलंक प्रभू, अभंग आहे,
आणि ते त्या ग्रंथामध्ये त्यांनी दोन्ही उगं कुठेतरी मुस्लिम समाजाला त्यांनी सांग विचारलं की मुस्लिम समाजाचा तुम्हाला काय अर्थ सांगता येतो का, मुस्लिम म्हणजे काय काय ज्याचा मुशीत जन्म झाला तो मुस्लिम. मग मुशीत तर सगळ्या जगाचा जन्म झाला ना. त्यांनी चार खाणी सांगितल्या, काय जारज, अंड, शोध आणि उद्बीज, ह्या चार खाणीचा विस्तार शेख मोहम्मद महाराजांनी आम्हाला योग संग्राम ग्रंथाच्या माध्यमातून सांगितला. आणि असंच काही मराठी कवित्व असं काय आहे की निर्भीड आहे, त्यांना हे हिंदरे शिंदरे देव दैवते हा अजिबात विचार पडत नाही. ते प्रत्यक्षात काय जयतीर्थ आणि सूर्य दाखवण्यात म्हणजे अशा पद्धतीचं त्यांचं ते बोलणं आहे. आणि त्यांनी जो उपदेश केला आहे तो आम्हाला प्रत प परखड असा सांगितलेला आहे. त्यांना तिथं असं म्हणजे भूत खेत दैवत हे काही मानत नाहीत ते, त्यांना जी आहे ती प्रत्यक्षात आहे. आणि ते म्हणतात की ही अंधश्रद्धा आहे, तर ते म्हणतात अंधश्रद्धा का का तुम्ही म्हणजे एका ईश्वराला मानत नाही, बाकीचे देव असे हे दैवत ते जायला ह्या ह्याला बोकडा काप, त्याला अमकं कर, त्याला कोंबडा काप, याचा सिंदूर लाव, त्याचा अंगारा लाव.
थोडं जवळ आहे
हां, तर ते शेख मोहम्मद बाबाचं असं ज्ञान आहे की ते म्हणतात की दशवदने आराधिले श्रीपती, म्हणून तेहतीस कोटी देवे दासोत करती, या लागी आराधावा श्रीपती येणे पंते.
वा.
म्हणजे ते म्हणतात की एक रावणाने एका भगवान शंकराला प्राप्त करून घेतलं, बाकीचा कुठला देव बघितला नाही ते. आणि त्याच्या त्या तपश्चर्यावर, त्याच्या त्या जोरावरती, त्याच्या ते बळ त्याच्या अंगात होतं त्या तपश्चर्याचं, भगवान शंकराच्या वरदानामुळं त्यांनी तेव्हा नवग्रहासकट तेहतीस कोटी देव बंदीखान्यात टाकले आणि त्यांच्यावर एवढे दिवस एवढी सत्ता मिळवली. काय ते आमच्या मोहम्मद बाबांनी ते सुद्धा या योग संग्राममध्ये आम्हाला सांगितलं की का सांगितलं, रावणाची महती नाही, किती महान आहे त्यांना काय त्याची घेणं देणं नाही, कारण त्यांना सोन्या नाण्याचं पैसा पाणी ह्या श्रीमंतीचं त्यांना काय घेणं देणं नाही. ते म्हणतात फक्त ह्या जीवाला देवाची प्राप्ती करायची असेल तर एकनिष्ठेने मनुष्याने देवाची प्राप्ती करून घेतली पाहिजे आणि आपल्या जन्माचा जन्ममृत्यूच्या चक्रातून बाहेर पडलं पाहिजे. एवढ्याकरता खूप काही आम्हाला असं परखड ज्ञान शेख महमद महाराजांनी सांगितलं. आणि त्या माध्यमातून आम्हाला शेख महमद बाबांचा जी सेवा आहे, बोध आहे, जी काय आम्हाला ज्ञान प्राप्त होतं आहे, त्याच्यातून आम्हाला असं निश्चित वाटतं की आम्ही मनोभावे सेवा करायची ठरली आणि सेवेतून आमचा नक्कीच उद्धार होईल मनुष्य जन्माला आल्याच्या आलेल्याचा. तेव्हा आम्ही खात्रीने, विश्वासाने आणि निष्काम भावनेने सेवा करतो, वारकऱ्याची सेवा करतो, वारकऱ्यांना हाच बोध देतो. शेख एकमेव एकमेव शेख महमद महाराजांचं चरित्र सांगतो आम्ही.
मा वारकरी कुठला आमच्या गावामध्ये वाहिरा गाव आहे, वाहिरा गावातली पंचक्रोशी म्हणजे पंचवीस गावं आणि काही बा लांबून येतात लोक, पण पंचवीस आमचे तर आहेच फिक्स. एवढ्या परिसरातून लोक येतात, रस्त्याने बी आमच्या गावामधले दिंडीमध्ये सामील होतात. तर आम्ही सर्वांना शेख महमद बाबा म्हणजे ते जातीवादीचा प्रश्न नाही, तो त्यांचा एक एक झेंडा आहे, तो श्वेत आहे आणि त्या झेंड्याखाली म्हणून किती सांगावं मोहम्मद बाबाचे चरित्र. चॅनलवरती एक मोजकं बोलायचं म्हणून तुमच्याशी मी बोलतो. आणि आम्ही वारकऱ्यांची निस नि निष्कपट निस्वार्थ अशी सेवा करतो. वारकऱ्याला जेवढं हो जमन तेवढ्या सुविधा देतो. आम्ही या रस्त्यानी असं श्रीफळ नारळ कुणाला देत न देता पर्यावरणाचं रक्षण म्हणून लोकांना झाडे झाडे देतो. पर्यावरणावरती काही थोडासा लोकांना बोध करतो देतो. अशा अनेक काही जेणेकरून समाजाचं कल्याण होईल असं आमची ही कमिटी, आम्ही सगळे मिळून काम करतो. आणि शेख मोहम्मद बाबाची से सेवा हे साडेचारशे वर्षापूर्वी ते ते वारीला जात होते, पण आमचे आम्ही आम्हा आम्हाला असं स्वतःला आम्ही भाग्यवान समजतो की ही वारी आतापर्यंत मध्ये किती दिवस बंद पडले आम्हाला माहिती नाही, पण आम्ही ख स्वतःला भाग्यवान एवढ्यासाठी समजतो की कारण आमच्या वाट्याला आम्हाला मोहम्मद बाबांनी बुद्धी दिली आणि आम्ही पुन्हा ती वारी मोहम्मद बाबाची चालू झाली. वर्षामध्ये रथ केला, आमच्याकडं टाळ पेटी, नवीन पाखवात, तंबू, गाड्या घोड्या आणि आमच्या स्वप्नात नव्हते अशी माणसं आम्हाला एवढं सहकार्य करतात, एवढं आमच्याबरोबर मेजर डील राहतात. पंधरा पंधरा दिवस दिंडीच्या अगोदर आमच्याबरोबर ते हे करायचं का महाराज, ते करायचं का महाराज, म्हणजे आमच्या हे कल्पनेच्या आमच्या कल्पनेत सुद्धा नव्हतं, कल्पनेच्या पलीकडचा हा विषय आम्हाला असा वाटतो. आणि त्यामुळे आम्हाला खूप खूप काही कौतुक वाटतं आणि मग त्यामुळं आम्हाला याचे कष्टच असं आहे असं वाटत नाही, इतका आनंद होतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद महाराज. महाराजांनी सुंदर माहिती दिली की शेख मोहम्मद महाराज आणि त्यांची पालखी सोहळा कशा पद्धतीने जातो, पालखी सोहळ्यामध्ये काय होतं याचं सगळं व्यवस्थापन महाराजांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद. जय हरी. काय करायचं हरी, हे ना हे बटन लावायचं है ना, ओके म्हणलं.